बेकायदेशीरपणे बसवलेली 10 खोकी काढण्याची महापालिकेने केली कारवाई. माननीय आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त वैभव साबळे आणि अतिक्रमण विभाग यांनी सुरू केली आहे. वारंवार सूचना देऊनही बेकायदेशीर खोकी हटवलेली नव्हती. टिंबर एरिया अन्य परिसरातील बेकायदेशीर बसवलेली 10 खोकी काढण्यात आली आहेत. तिन्ही शहरातील बेकायदेशीर खोकी काढण्याची ही मोहीम दिनांक 2 फेब्रुवारी 2024 पासून सुरुवात केली आहे. ही मोहीम करताना बेकायदेशीररित्या बसवलेली खोकी तपासणीसाठी सर्वे करताना साधारणपणे 435 एवढ्या खोक्यांचा सर्वे करण्यात आलाय. त्यामध्ये सांगलीमधील आतापर्यंत 65 बेकायदेशीर खोकी काढण्याची कारवाई केली आहे. पुन्हा बसवण्यात येऊ नये म्हणून ती तोडण्यात देखील आलेली आहेत. जी खोकी अधिकृत आहेत पण निश्चित केलेल्या मापापेक्षा जास्त आहेत ती देखील यापुढे कारवाईसाठी पात्र होणार आहेत. ही कारवाई जोपर्यंत कायदेशीर खोकी काढण्यात येत नाही तोपर्यंत चालू असणार आहे, असं माननीय आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी सांगितलं. अतिक्रमण कारवाई करताना अतिक्रमण विभागाकडील विशेष अधिकारी दिलीप घोरपडे, कर्मचारी यांनी खोके अधिकृत असल्याबाबतची कागदपत्रांची मागणी केल्यास सत्वर देऊन सहकार्य करावे, असे आवाहन उपायुक्त वैभव साबळे यांनी केलंय. बेकायदेशीर खोकी काढण्याची कारवाई अधिक वेगाने होणार असल्याने याकामी कागदपत्रे मागणीकरता सादर करणं आवश्यक आहे. महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.